मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी वणी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलंय. मतदारसंघातील महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना घेऊन बाळा नांदगावकर सप्तशृंगी देवीच्या चरणी लीन झाले. 3000हून अधिक महिलांना घेऊन बाळा नांदगावकर यांनी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलंय. बाळा नांदगावकर मनसेकडून आगामी विधानसभा निवडणूक लढणार आहेत. याआधीच बाळा नांदगावकर यांच्या नावाची घोषणा मनसेकडून करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालेभाज्यांची आवक वाढली आहे, त्यामुळे दरांमध्ये घसरण झाली आहे. टोमॅटो, मेथी, कोबी, भेंडी, कोथिंबीरीचे दर कमी असल्याचं जाधववाडी मंडईमध्ये दिसून आलं. दर कमी असल्यामुळे पालेभाज्यांची मागणी वाढली आहे. गेले काही दिवसांपासून पालेभाज्यांच्या दरामध्ये वाढ झाली आहे. आता दर कमी झाले आहेत. मागील आठवड्यामध्ये पालेभाज्यांचे दर वाढल्यामुळे सामान्य नागरिकांच्या बजेटवर परिणाम झाला होता. अर्धा किलो, 1 किलोवरून ग्राहक पाव किलोवर आले होते. मे महिन्यापासून भाजीपाल्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते, पण या आठवड्यात नागरिकांना दिलासा मिळाला आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरण सुरू झालंय. सुमारे 2399 कोटींचं वाटप पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलंय. 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरणाचा शुभारंभ राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. टप्प्यामध्ये 49,50,000 खातेदारांच्या खात्यामध्ये 2398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर काही हजार कोटी रुपये खर्च होत असल्याने शेतकऱ्यांच्या विविध योजनांसह विकास प्रकल्पांना निधीची चणचण जाणवते. पीक विमा योजनेचे पैसे मिळत नसल्याने जोरदार टीका होत असताना शेतकऱ्यांना 814 कोटी रुपये तातडीने देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सोमवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ऑनलाईन प्रणालीद्वारे हा निधी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली आहे. अबुधाबीच्या यास आयर्लंड येथे हिंदी चित्रपटसृष्टीतील सगळ्यात मोठा आयफा 2024 पुरस्कार सोहळा पार पडला. शाहरुख खानने जवानमधील त्याच्या दमदार अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जिंकला. राणी मुखर्जीनं मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वेमधील उत्कृष्ट भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकला. त्याचबरोबर रणबीर कपूरच्या ॲनिमल चित्रपटाने देखील अनेक पुरस्कार पटकावले आहेत.
कच्छच्या आखातामध्ये धोकादायक चक्रीवादळाचं संकट असून आता महाराष्ट्रासह 11 राज्यांना पावसाचा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सध्या मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू असून महाराष्ट्रासह देशामधील अनेक राज्यांमध्ये धुवाधार पाऊस कोसळतोय. उत्तर आणि ईशान्येकडील राज्यामध्ये पावसाने अक्षरशः कहर केलाय. आठवडाभरापासून पावसाची संततधार सुरू असल्याने नद्या नाल्यांना मोठा पूर आलाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान आजही काही राज्यांमध्ये जोरदार पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याने दिलाय. यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात येणार आहे. नुकतेच केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्याची अधिकृत घोषणा केली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अधिकाऱ्यांनी ही घोषणा केली आहे. आम्हाला हे जाहीर करताना अभिमान वाटतो की दादासाहेब फाळके निवड ज्युरीने भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल यावर्षी दिग्गज अभिनेते श्री मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला. उल्हासनगरमधून पोलिसांनी चक्क एका बांगलादेशी अश्लील अभिनेत्रीला अटक केलेली आहे. विशेष म्हणजे तिचं सगळं कुटुंबच बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय म्हणून आरामात वास्तव्य करत असल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी ताब्यात घेतलेले पॉर्नकर्मी उल्हासनगरमध्ये रिया बर्डे उर्फ आरोही बर्डे या मराठी नावाने राहत होती. राष्ट्रपती अध्यक्ष शरद पवार रविवारी नगर जिल्हा दौऱ्यावर असताना जामखेड येथे काही मुस्लिम बांधवांनी त्यांचा सत्कार केला. मात्र यावेळी मुस्लिम समाजाला आम्हाला अहिल्यानगर नको तर अहमदनगर पाहिजे अशा घोषणा देखील त्यांनी दिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा नगरच्या नामांतराचा प्रश्न ऐरणीवर आला असून संपूर्ण नगर जिल्ह्यामधील मुस्लिम समाजाने अहिल्यानगर नावाला विरोध केलेला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ई-केवायसीची वेबसाईट वारंवार अडकत असल्याने शेतकरी त्रस्त झालेत. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी शासनाने ई-केवायसी अनिवार्य केल्याने ई-केवायसी न केलेले पैठण तालुक्यातील शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. वेबसाईट सुरळीत चालत नाहीये. मोबाईलवर OTPही येत नसल्याने शेतकरी प्रचंड त्रस्त झालेत. जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांनी समतेच्या तत्वावर बुद्ध धम्माची स्थापना केली. मानवी जातीला उपकारक ठरणाऱ्या तत्वांची शिकवण बुद्ध धम्माने दिली. सध्याच्या काळामध्ये मानवी मन गढूळ झाले आहे, परंतु विपश्यनाच मानवी मन स्थिर ठेवेल आणि जगामध्ये शांतता प्रस्थापित करेल असं संतोष बांगर म्हणालेत. ड्रोनच्या माध्यमातून मावळ तालुक्यामधील दारुंब्रे गावावरती नजर ठेवल्याने संपूर्ण गाव जागं झालं. याबाबत दारुंब्रे ग्रामस्थांनी शिरगाव पोलिसांकडे धाव घेतली. पोलीस पथक दाखल झालं. रात्री 12 ते मध्यरात्री 2 वाजेपर्यंत 4 ते 5 ड्रोन कॅमेऱ्यामार्फत पवन मावळातील अनेक गावांना लक्ष्य केलं जात असल्याचं चित्र दिसून आलं. मागच्या महिन्यामध्ये मुळशी तालुक्यामधील घोटावडे गावामध्ये असाच रात्रीच्या वेळेस ड्रोनच्या माध्यमातून रेकी केली जात होती. रात्रीच्या वेळेस या ड्रोन कॅमेरा चालवणाऱ्यांविरोधात तात्काळ कारवाई करण्यात यावी, चौकशी करण्यात यावी अशी मागणी दारुंब्रे ग्रामस्थांनी केलेली आहे.